shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षयतृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षयतृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 पासून ते दुपारी 2:12 पर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आपल्याला आज अक्षय तृतीयेच्या दिवशी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडे व वनस्पतींमध्ये देवतांचं वास्तव्य असतं, ज्याच्या पूजनेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडं आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित आहेत आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फल प्रदान करतात. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारचे वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्याच्या पूजनेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यामध्ये सर्वात पहिलं वृक्ष म्हणजे बेलाचं. बेलाच्या वृक्षाची उत्पत्ती ही माता पार्वतीच्या घामापासून झाली आहे. स्कंद पुराणानुसार माता पार्वती ही नवदुर्गेच्या स्वरूपात आहे. बेलाच्या झाडाच्या फांदीमध्ये माता पार्वती निवास करते. मुळांमध्ये ब्रह्मदेव, खोडामध्ये श्रीहरी विष्णू आणि संपूर्ण वृक्षामध्ये महादेव निवास करतात. तिने सांजेच्या वेळेस शिव मंदिराच्या जवळ असलेल्या बेलाच्या झाडाजवळ किंवा अगदी दुर्गा देवीच्या मंदिराच्या इथे असलेल्या बेलाच्या झाडाजवळ जर आपण दिवा प्रज्वलित केला तर त्यामुळे व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनतो. त्याचबरोबर व्यक्तीच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. पूजा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला बेलाच्या वृक्षाला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. पुढचं झाड म्हणजे शमीचं. शमीचं झाड हे जगदंबेचं स्वरूप मानलं गेलं आहे. शमीच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने घरात संपत्ती आणि व्यावसायिक वृद्धी होते. त्याचबरोबर आपल्याला शमीच्या झाडाला धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करून घ्यायची आहे. तसेच शमीच्या झाडाच्या मुळांना आपल्याला कुंकू हे अर्पण करायचं आहे. हे कुंकू अर्पण केल्याने आपल्याला आरोग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून आजाराने ग्रस्त असेल तर अशा व्यक्तीवरनं 7 वेळा आपल्याला कुंकू उतरवून घ्यायचं आणि हे कुंकू जे आहे ते आपल्याला शमीच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे मोठ्यात मोठ्या आजारापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
साक्षात प्रभू रामचंद्रांनी सुद्धा शमीच्या झाडाची पूजा केली होती. शमी भगवान गणेश आणि शनिदेवाला खूप प्रिय आहे आणि म्हणूनच जर आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळवायची असेल, भगवान गणपतीची कृपा प्राप्त करायची असेल तर आपल्याला शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छा जी आहे ती व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. पुढचं वृक्ष म्हणजे पारिजात. पारिजात वृक्षाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली आहे आणि हे वृक्ष जे आहे ते देवराज इंद्राच्या नंदवनात स्थापित करण्यात आलं होतं. पारिजात वृक्ष हे श्रीकृष्णांनी मानवजातीच्या कल्याणासाठी पृथ्वीवर आणलं होतं. पारिजात वृक्षाला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील मानले गेले आहे, कारण ज्याप्रमाणे पारिजात वृक्ष हे समुद्रमंथनातून उत्पन्न झाले त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती सुद्धा समुद्रमंथनातूनच झाली होती. आणि अशा ह्या पारिजात वृक्षाच्या मुळांजवळ सिंदूर अर्पण केल्याने तसेच तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते, म्हणून आपल्याला पारिजात वृक्षाला दोन्ही हाताने स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. पुढचं झाड म्हणजे तुळशीचं. हिंदू धर्मात तुळशीचे महत्त्व सांगण्यात आले आहे. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे देवी लक्ष्मी वास करते, त्यामुळे घरात नेहमी सुख, समृद्धी आणि शांती नांदते. आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून आवर्जून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीची सुद्धा पूजाही करायची आहे. तुळशीजवळ आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तिला हळद कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.